घ्यावं लागेल, कॅनलनीच जावं लागेल.
काय होती?
कॅनलचा रस्ता काम चालू आहे बाई.
अरे यार,
पुढच्या रस्त्याने जायला जागा असेल ना पुढून? इकडून नाही रस्ता नाही, दुसरीकडून रस्ता नाही का? या म्हणले तिकडून, तिकडून जायला हाय जागा.
काय चला ताई, एवढे ना जाता येईल का आपल्याला?
चल,
आम्हाला नाही तर पडू बाई.
मी उतरायला लागले तर नाही, आपण आम्ही उतरू ना.
हा
चल
जरा चड्डीवर
चल, आम्ही उतरू. थोडं पुढं घे गाडी तेवढ्या रस्त्याची.
कारण एवढं नाही बाई ऍडजस्ट होणार आपल्याला.
हा.
ठीक आहे, ठीक आहे ना मला.
अरे मी उतरते ना 2 मिनिटं. दिदी उतरन तेवढी गाडी हे होस तर ते हे जाईन ना.
2 मिनिटं थांबू इथं.
थांब जरा दीदी,
उतर बाळा, चला तू पण उतर.
बंद कर व्हिडिओ.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी जुन्नरची परी अमोल लोखंडे स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या एका नवीन चॅनलवर, ज्याचं नाव आहे Itz pari. तर फ्रेंड्स, आजला आम्ही नारायणगावमध्येच एका ठिकाणी फिरायला चाललो आहे. तर हा फक्त जातानाचा व्हिडिओ असणार आहे आणि कारण आम्ही तिकडचा खूप मोठा व्हिडिओ होईल, तो काही पूर्ण याच्यामध्ये बसणार नाही, त्यामुळे तो आम्ही नंतर न करणार दाखवणार आहे पुढचा व्हिडिओ. हा फक्त जातानाचाच असेल, इकडचं वातावरण, इकडचं झाडी वगैरे. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा.
काम चालू आहे, आपण पाहू शकता.
बघ जागेवर. इकडून हे पण दाखवायचं झाड आहे तिकडलं, हे पण.
किती भारी झाड आहे ना. पाटच काम चालू आहे का मम्मी, है ना? अख्खं कसं काय आटलं इकडं का तिकडं. वाव, किती भारी. पोकले नव्हती ना मम्मी ती.
ते बघ, फुलं बिलं.
ते कशाला लागेल.
हेच तिला म्हंटल ना, हे फुलं घे, हे किती छान फुलं आहेत बघ.
बघा ना कसलं भारी वातावरण आहे ना.
हा,
हे धरतोय हातात आता.
चालू या.
कसं मस्त नजारा आहे बघ. मोबाईलची गरज आहे सध्या.
हो बसा. वातावरण कसलं भारी नाही इकडे.
बसल्या का?
थांबा.
हा.
चला.
कुठे बटरफ्लाय?
Butterfly butterfly.
कॅनलला पाणी नाहीये.
वाव, इथं नाही आहे फुलं वगैरे घ्या हो मस्त पैकी.
हा घेते ना. छान आहे इकडं बघ.
कृषी विज्ञान केंद्र आहे बरं का इथं.
हा माहिती आहे मला.
भारी आहे इकडचं वातावरण ना, क्लायमेट मस्त एक नंबर वाटतं.
इकडून जात होतो आम्ही एक वर्ष.
हा ना,
हा.
भारी आहे. कसं रोड जर चांगला झाला ना तर छान होईल.
हम्म.
खड्डे बिड्डे नाही काही.
रोडचा प्रॉब्लेम आहे जरा.
तुझ्या अंगावर नाही उडायला ना तिथं?
अरे अरे, मला वाटलं पडलं.
बघा.
बघितलं वगैरे बघ, जे दिसत ते घ्या आपल्या व्हिडिओ मध्ये.
बफेलो घेतला मी त्याच्यामध्ये.
पूर्ण कॅनलचं काम केलंय बरं का वाटतं.
चालू आहे कॅनलचं काम.
हा. किती मोठी झोपलंय आज. भीती वाटत नाही.
जास्त असं.
कारण आपण एवढे तिघी जणी बाळ चौथं हात दुखायला लागले माझे.
हा.
अरे बघून येतो ना बाई, हँडल पकडावं लागतं एवढं.
मग सगळं गाडीवर हातावर लोड आहे ना.
मग
त्यांची गाडी पण घेते ना व्हिडिओ मध्ये.
हा, डायरेक्ट रोडने गेला असतो इकडून येण्यापेक्षा.
हा.
ती काय रोड आहे तिथून डायरेक्ट वाटते.
तिथून हा पण रोड आहे बरं का. हा कुठं जातो माहितीये का?
बापरे.
कॉलेज शाळेपाशी जातोय हा रोड.
हो.
हा शाळेपाशी जातोय पण छोटा रोड आहे. त्या कसं वाकडे तिकडे रस्ते तर
फक्त हा जायचं मला बघ, हे जिगजॅगच. हे काय द्राक्ष आहे काय हो? डोंगर काय भारी वाटतोय हा.
इथं द्राक्षाचा बाग आहे.
एक नंबर क्लायमेट आहे हो.
पोरांना पाणी घ्यायचं होतं, माझ्या लक्षात नाही घ्यायचं.
अरे भैया टोचला मला काटा.
बाबा.
ए मग मला सँडल पाहिजे. सामान्य 350 400 रुपये चप्पल घेतली. डोंगर पण दाखवता.
केळीचे वेफर्स होते बरं का इथं परी, आपण जाताना घेऊ.
हा काय
हा, जाताना थांबू.
घ्यायचंय का?
केळीचे वेफर्स घेतले असते ना.
घ्यायचे होते का?
हॅलो, कोण? हे काय आत्ताच आले, सकाळीच आले म्हणायचं.
गणपतीला काकी
मी परी स्कूटीवर आलोय.
कोण आहे?
नाही.
वांग्याचं शेत आहे इकडे.
हा.
हो, इकडनं कुठं सरळ.
सरळच असेल, हवंच रस्ता आहे ना.
हा.
हा, द्राक्षाची बाग दाखव. दाखवली.
ही दुसरी द्राक्षाची बाग आहे.
व्हिडिओ हा. परी दोघींनी स्कूटी दोन घेऊन आलो आणि आम्ही एका स्कूटी
तिकडे डोंगर पा किती छान आहे, एकदम मस्त क्लायमेट. वाव, हे डोंगर कसलं भारी आहे.
हा.
नाद आहे ना.
आता काय माहिती उशीर होईन यायला.
मी तोच दाखवते.
आता अजून गावात लय काम येते. का ग?
ब्रिलियंट, काय भारी वातावरण.
हा,
तेच नारायणगाव मध्ये किती फिरायला आहे, पण आपण कुठे जात नाही. हा? बघा ते लोक बघा पाय पायी चाललेत पोरांना घेऊन वगैरे.
पाय पाय चालले. हा हा हा
फिरण्यासारखं खरंच आहे, खूप आहे.
काय चालतंय, एवढंच एवढं आलं तरी भारी वाटत.
हो का, इथलं इथे पण एवढं झिकझाक आहे.
अयो काऊ
हे बाई खाऊ येऊ नकोस इकडं.
माऊ काऊ येते काऊ.
हे दाखव सगळे डोंगर बिंगर.
वाव. आम्ही कॉलेजला असताना मी एकदा आलेली इथं.
मग तुला आठवत नाही?
अहो पण आम्ही इकडनं नव्हतो आलो, आम्ही तिकडनं मधून आलेलो,
हा,
ह्या रोडने नव्हतो आलो आम्ही.
ते जिगजॅग भारी आहे. तिथं लोक जेवायला बिवायला, ऐकलं का बरी, जेवायला हे घेऊन जातात.
आणि कॉलेजला असताना आम्ही पायी पायी गेलेलो आहे. हा हा हा, डब्बे वगैरे.
हा, डबे घरून असं नॉनव्हेज वगैरे किंवा काय असं घेऊन जातात. आपल्याला मंदिरात पण जायचंय बरं का परी, स्वामी समर्थाच्या आज गुरुपौर्णिमा आहे.
हो जाऊ ना. हो जाऊ ना, तिकडचं पण दाखवू ना आपण ते पण. वाव, मस्त भारी दिसतंय ना
का गाई आहे का?
वरती ते याच
लोकांनी गाड्या.
बापरे, कुठे बटरफ्लाय? हा, दिसलं दिसलं. बापरे, किती बटरफ्लाय आहेत, बापरे.
माझ्या हातात पण दे.
तुझ्या हातात कशाला बाबू?
थांब ना, थांब ना. हाय फ्रेंड्स, हे बघा आम्ही कसे शूटिंग करतोय. हे बघा, माणसं पुढे चाललेत कसे. तनु दीदी तर डोंगरवर चढली बघा. हाय फ्रेंड्स, बघा तिथं खूप मस्त डोंगर आहे. तुम्ही हे बघू शकता कसे फिरवे.
कसे व्हिडिओ आहे.
हे बघा, मी पण दमलो.
दमलो गो.
ते बघा किती पुढे चाललेत.
थांब थांब, मी पकडते ते, चला आता. तर आता आम्ही पोचलेलो आहोत इथे. गणपीर बाबाचा डोंगर म्हणून आहे नारायणगावमध्ये. कॉलेजच्या बाजूलाच आहे. कॅनलने यावं लागतं. अजून एक रोड आहे, आम्ही कॅनलच्या साईडने आलेलो. तर इथून पुढची जी शूटिंग आहे ती तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवली जाईल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मग ती उद्याच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेल. तर चला, तोपर्यंत बाय बाय. आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि आपले सर्व व्हिडिओ पूर्ण पाहत जा. Bye bye.